अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली अंगणवाडी सेविकांची मागणी आता पूर्ण होणार आहे. यासाठी राज्य सरकारने 33 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर ही आनंदाची बातमी काय आहे याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी फॉर्म मागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे राज्य सरकारने आश्वासन दिले होते. पण आजपर्यंत एकाही अंगणवाडी सेविकेला या फॉर्मचे पैसे मिळाले नाहीत. या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकेने तारेवरची कसरत केलेली होती. दिवसरात्र काम करून अंगणवाडी सेविकेने या योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, परंतु आजपर्यंत या सरकारने त्यांच्या हातावरती एक कवडीसुद्धा दिलेली नव्हती. यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून आलेली होती. 3 मार्च 2025 रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मोर्चा ठेवला होता. या मोर्चामध्ये कृती समितीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या फॉर्मच्या प्रोत्साहन भत्त्याबाबत मागणी केली होती. यावर मुख्य सचिव अनुप कुमार यादव यांनी आश्वासन दिले होते की लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांच्या खात्यावरती या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले प्रत्येक फॉर्म मागे 50 रुपये लवकरात लवकर देऊ असं त्यांनी आश्वासन दिले होते. काल झालेल्या विधानसभेमध्ये राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे प्रोत्साहन भत्त्याचे अंगणवाडी सेविकांचे पैसे जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या खात्यावरती 33.31 कोटी रुपये टाकण्यात आलेले आहेत. जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्यामार्फत लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांच्या खात्यावरती या प्रोत्साहन भत्त्याचे पैसे टाकण्यात येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर राज्यातील प्रत्येक अंगणवाडी सेविकांच्या खात्यावरती लवकरात लवकर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरलेले पैसे खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये प्रत्येक अंगणवाडी सेविकांच्या खात्यावरती हा प्रोत्साहन भत्ता पडणार आहे. जर कुणाला पैसे मिळाले नाही तर त्याची तक्रार या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जरूर करा. आम्हालाही कळेल की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अजून पैसे मिळालेले नाहीत. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.